ब्लाऊज शिवताय पण ब्लाऊजचा गळाच कट करता येत नाही. नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पान गळ्याची पेपर कटिंग कशा पद्धतीने करायचं ते दाखवणार आहे. बऱ्याच मैत्रिणींना असं होतं की ब्लाऊज शिवता येतो पण गळाच कट करता येत नाही, तर त्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. स्वतःचे ब्लाऊज शिवताय पण तुम्हाला गळ्याची कटिंगच येत नाही. पान गळ्याची मी पेपर कटिंग दाखवणार आहे. तर गळ्याची उंची आहे 10 इंच, गळा उंची आहे 10, शोल्डर घेतलेला आहे 5.5. तर गळ्याची रुंदी 2.5 इंच घ्यायचं आहे. गळ्याची रुंदी ही 2.5 इंच घेतलेली आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला मापं टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मापं टाकून झाल्याच्या नंतर मग आपल्याला पानगळ्याला आकार द्यायचा आहे. पानगळ्या बघा, अशा पद्धतीने आपल्याला एक चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. मग आता याला काय करायचं आहे, इथं आता ही बॉक्स तयार करून झाल्याच्या नंतर आता इथून वरून 3 इंच अंतर घेतलेलं आहे. तर आता ह्या 3 इंचाच्या अंतरामधून आपल्याला काय करायचं आहे, तर असा गळ्याला आकार इथून बघा वरून थोडा असं गळ्याच्या ह्या आतल्या बाजूने आकाराला पाहिजे, असा आकाराला पाहिजे. आता बाहेरून आपल्याला इथं कुठं घ्यायचं आहे, तर इथं ह्या ठिकाणी 3 इंच अंतर घ्यायचं आहे. इथं 3 इंच अंतर घेतलेलं आहे. तर इथून इथंही 3 इंचावर असा आतून घ्यायचा आहे. आणि इथं काय करायचं आहे बघा, अशा पद्धतीने पानगळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, पानगळ्याला आकार द्यायचा आहे असा. खूप सोपी पद्धत आहे गळे कटिंग करण्याची ही. बघा, असा आकार देऊन घेतल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला, तर इथं काय केले मी, इथून इथं 3 इंच अंतर घेतलेलं होतं आणि इथून इथंही 3 इंच अंतराच्या असं आतमधून आपल्याला गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि इथून जरा सरळमध्ये येऊ द्यायचं आहे आणि इकडे बाहेरून व्यवस्थित असा आकार देत यायचा आहे. आणि इथून किती इंच अंतर आलेलं आहे बघा, 1 इंचाच्या आतमधून आपल्याला पानगळ्याला आकार द्यायचा आहे. तर तुम्ही ब्लाऊजवर हा गळा जर कट केला तर खूप सुंदर दिसतो. तर अशा पद्धतीने ही पानगळा तयार झालेला आहे. तर आता याची पेपर कटिंग दाखवते कशा पद्धतीने करायचं.
तर असा जसा आकार दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे. जसा गळ्याला आकार दिलेला आहे तसाच आपल्याला गळा कट करून घ्यायचा आहे. तर मी इकडून अर्ध कट केलेलं आहे आणि थोडंसं इकडून कट करणार आहे. हा आपला थोडा टोक खाली येणार आहे, जिथं आपली गळ्याची उंची आहे त्याच्या खाली थोडंसं टोक येणार आहे अशा पद्धतीने. बऱ्याच मैत्रिणी स्वतःचे ब्लाऊज शिवतात पण त्यांना डिझाईनचा गळा येतच नाही. तर तुम्ही अवघड गळे कट करण्याच्या अगोदर असे सोपे सोपे गळे कट करून बघा, म्हणजे तुम्हाला गळ्याची डिझाईन ही नक्कीच जमेल. तर बघा अशा पद्धतीने हा गळा तयार झालेला आहे. तर ही आहे पानगळ्याची पेपर कटिंग झालेली आहे.